या शाळेचा वार्षिक स्नेह समारंभ अत्यंत आनंदामध्ये साजरा होत असताना या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मला आपण बोलावलं, त्याबद्दल सर्व शाळेचे शिक्षकांचे, येथील सर्व उपस्थित लोकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मंचावर उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी मित्र बालाजी बापू, चरणराज, रामदास चौरे, देशमुख, उपस्थित सर्व सहकारी, या भागातील सर्व ग्रामस्थ, जमलेल्या माझ्या सर्व माता भगिनींनी, बंधू आणि भगिनींनो, आज एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपल्या या वस्तीमध्ये होत असताना बापूंबरोबर मी येत होतो, चरणराज बरोबर होते, परंतु रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था पाहिल्यानंतर ना माझ्या मनामध्ये प्रश्न आला की आपण कसं काय इथं या वस्तीमध्ये राहता, इतका खडतर असा हा रस्ता काय बापू? आणि मग आपल्याला या रस्त्याची समस्या असेल, त्या पाटकुल गावातील अन्य समस्या असेल, परंतु इतर रस्त्याची समस्या पाहिली कॅनलमध्ये आता माझ्या सर्व सहकार्यांनी सांगितलं की कॅनलवरती असणारा जो ब्रिज आहे तो छोटा ब्रिज आहे आणि तो जर ब्रिज मोठा केला तर चार चाकी वाहनं इथून ते पलीकडे जातील. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की आपण मागणी केल्याप्रमाणे येत्या 2 महिन्याच्या आत पावसाळा चालू होण्यापूर्वी अत्यंत 15 फुटाचा एक मोठा ब्रिज इकडून तिकडे जाण्यासाठी कॉन्क्रिटीकरणाचा बांधला जाईल. रस्त्याच्या बाबतीमध्ये ज्या समस्या आहेत या खूप समस्या, येणारा रस्ता तर पाहिला, परंतु पाटकुलमध्ये असे अनेक रस्ते आहेत. ज्या वेळेला निवडणुकीच्या अगोदर त्या भागातली जेवढी लोक माझ्याकडे आली होती, कमीत कमी मानाजी बापू आपण 7 रस्ते तो खर्चातून मुरमी करून करून त्यावेळेला आपण दिले होते. परंतु मी आता आमदार झालो, आपण सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण या तालुक्याचा कारभारी बदलला आणि आपल्या हक्काचा माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवला.
आपण पाठवण्याचं काम केलेलं आहे. आता उर्वरित कामं जी आहेत ती मला करायची आहे. आता मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की पाटकुलमध्ये जे आपण मुरबीकरण केलेली कामं होती ते जर आपण खडीकरण पूर्ण करून परंतु जी उर्वरित कामं राहिलेली आहेत ती सर्व कामं, ही रस्त्याची कामं अत्यंत चांगल्या दर्जाची, चांगल्या क्वालिटीची, पुन्हा या पाटकुलमध्ये फिरत असताना रस्त्याचा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही असे दर्जेदार रस्ते बनवण्याचं काम गेल्या 2-3 वर्षामध्ये, माझा 5 वर्षाचा कालखंड आहे, परंतु मी एवढं मात्र निश्चितपणानं सांगेन की पाटकुलमध्ये ज्या वेळेला आपण येणाऱ्या काळामध्ये फिरतात त्यावेळी पाटकुलचे सारे रस्ते हे अत्यंत देखण्या पद्धतीचे झालेले असतील आणि पाटकुलचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमदार राजू खरे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देतो. या शाळेच्या बाबतीमध्ये मला शिक्षक असेल, आपले मुख्याध्यापक असतील, आपला सर्व स्टाफ असेल, आपल्या शाळेसाठी कुठल्याही पद्धतीची आपल्याला गरज पडली, मदत लागली, तिथं भौतिक सुविधा याच्या बाबतीमध्ये काही अडचणी असतील तर मला 1-2 वेळेचं निवेदन द्या. आपलं निवेदन आल्यानंतर ना या शाळेच्या बाबतीमध्ये कुठलंही काम शिल्लक ठेवलं जाणार नाही, हेही या निमित्ताने या कार्यक्रमाच्या मी सांगतो. आपण इथं बोलवला, माझ्या सर्वात मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथं आलेल्या आहेत. या भगिनींची अवस्था या रस्त्यावर जात असताना काय होते हाच विचार मी करत होतो, परंतु त्या लाडक्या बहिणींना सुद्धा मी आश्वस्त करतो की येणाऱ्या काळामध्ये पाटकुलचा चेहरा मोहरा, पाटकुलचे सारे रस्ते हे चांगल्या पद्धतीचे केले जातील. ज्या काही अडचणी आपल्या पाटकुलकरांना असतील तर पाटकुलकरांनी मला फार मोठं माझ्या उजवीमध्ये मताचं दान दिलेलं आहे आणि या मताची किंमत मी या जन्मात सुद्धा करू शकणार नाही. इतकं प्रेम मला पाटकुलकरांनी दिलं, पितूरकरांनी बापू दिलेलं आहे. या पूर्ण गटानेच मला प्रचंड मोठ्या प्रमाणात लीड देऊन विधानसभेत पाठवलेलं आहे. तसेच बापू सगळ्याच गटामधून मी पुन्हा होतो. आपल्याशी त्या अधिकारी गट जर सोडला तर साऱ्या मतदारसंघात मी सगळ्यात पुढे होतो. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या एका मताचं बटन दाबल्यानंतर काय क्रांती होती ती 20 नोव्हेंबर 2023 ला आपण करून दाखवली. किंवा 30,202 मताधिक्याने मला निवडून दिले. त्यामुळे मला सर्वात जास्त काम करायचं आहे आणि मी एवढं मात्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये पाटकुलचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा पद्धतीचं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद.